इकडे बघ, माझं
हा
गोष्टी तर काही म्हणायच्याच नाहीयेत.
घर दिसलं.
या सगळ्या गोष्टी
बरं मळ्यात
मग
सोडून टाकायच्या.
ना
आप्पाच.
असा जर का डाएट कोणी देत असेल तर.
आप्पाच घर काय? मग तुम्ही आप्पा उतरा दोघं जण, काय मळ्यात तुम्ही उतरा आणि राहावा दोघं जण.
ठीक आहे.
त्याच्या तुझ्या बोलण्याला आहे ना.
तर मंडळी, आता आम्ही निघालो तुळजापूरला आणि तुळजापूर आपण उळे मार्गे निघणार आहोत. दावल मलिकच्या बरोबर बॅक साईडला जो रस्ता जातो तो एकदम अप्रतिम रस्ता आहे, बघा तुम्ही बघू शकता. तर हा जो रोड आहे तो रोड आहे आणि मॅपमध्ये सुद्धा तोच करेक्ट रोड दाखवतोय. तर खूप छान, म्हणजे तेवढं एकदम जरा आराम वाटला, कारण की सोलापूर ते दावल मलिक आलो ना तर हायवे नंतर जो रस्ता लागतो कमानीच्या आतमध्ये खूप म्हणजे खूप खडतर प्रवास आहे तो. तिथं आम्हाला कमीत कमी 1 तास लागला हळूहळू गाडी चालवल्यामुळं, पण काय हरकत नाही. आता पुढचा प्रवास आपला तुळजापूरकडे असणार आहे. तर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत राहा. पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला प्रवास आपला कंटिन्यू करूया. तर या ठिकाणी आम्ही चिंच किंवा रामफळ घ्यायचा प्रयत्न करतोय, पण तो रामफळ पिकले नाही असं वाटतं आम्हाला. तर या ठिकाणी आणि इथून आता आम्ही चाललोय तुळजापूरला.
मी तर रामफळसाठी थांबलो होतो. हिंदी म्हणले विचारून घ्या.
कुठं आहे का आपले कोण बसलं दिसत नाही.
ते काय ते काकाच आहेत की
पप्पा हे लावा की.
त्यांनी म्हणले का
आई बघ
काढूनच नाही दिले. बघा पपईचे झाड, पपईचं शेत आहे, पपईचं शेत.
फुलं बी आलंय त्याला चव लागत नाही,
सगळं फपा आहे बघ, चांगली आहे क्वालिटी.
पण कोण नाही की दिसलं असतं मग.
कोण नाही, पपई नको बाई, लई मोठी आहे, चिंच काय वाटत नाही.
खायला बरं वाटतं ना हवा.
आम्ही दावल मलिकचं दर्शन घेऊन झालेलं आहे.
हे अर्धा एक ताप अर्धा वेगळाच गड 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 गड.
हे बरा.
आम्ही आता शेताच्या मधून मधून गावातून चाललेलो आहे तुळजापूरला.
तो तुला मी पोरं
मनू बघा, हाय कर मनू.
ह्या झाडाचे कैऱ्या घेतलेले बघा, मस्त किती कैऱ्या आहेत. आणि हे पूर्ण शेतीचं वातावरण, शेती वगैरे. तर असं म्हणून कुठल्या झाडाचे कैरी घेतलो आपण, दाखव बरं सगळ्यांना. हां, त्या झाडाचे कैरी घेतलो आपण.
थांब, कट करू. ए कट कर का, कट कर.
मेरे अम्बे भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदर विच आरती जय मां, हे दरबारा वाली आरती जय मां।
तंदुरी.
तर एका ठिकाणी आम्ही थांबलो. तर खूप छान वातावरण आहे, ऊन आहे खूप कडक, परंतु खूप छान वाटतं. आणि त्याच ठिकाणी आम्ही इथं आता बघू शकता सगळे म्हशी आमच्याकडेच बघतायत. अप्रतिम.
आणि या साईडचा हा रस्ता जिथून आम्ही चाललो आता तुळजापूरकडे. म्हणून ज्यूस पितोय म्हणून मी थांबलो आहे, आता ते सगळं पूर्ण सांडायचं.
ढेकर आली. आई राजा उधम उधम. लवकरात लवकर दर्शन होऊ दे, लवकरात लवकर, लवकरात लवकर दर्शन होऊ दे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते.
तर हा असा घाट आहे तुळजाभवानी माते मंदिरकडचे. हो हो, सावकाश. दे दे सदा दे दे. तर हा घाटशीळचा मार्ग आहे, जो पायऱ्या चढत वरती जायचा आहे तो.
मेरे अम्बे भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती जय माँ हे दरबारा वाली आरती जय माँ।
तर तुम्ही घाट बघू शकता तुळजाभवानी मातेचा. तर आता आमचा घाट पूर्ण झालेला आहे. तर आता आम्ही वरती आलो व्यवस्थित छानपैकी आम्ही वरती आलोय सावकाश.
तर आता आम्ही आलो आहे तुळजापूरमध्ये. खूप गर्दी आहे संडे असल्यामुळं. गाईमुखाचं जिथं पाणी येतं आहे तिथून तीर्थ घेणार आहे. या ठिकाणी भैया आणि त्या ठिकाणी कल्लोळ आहे. आणि इथं गाईमुखाचं तीर्थसाठी तर त्या ठिकाणी गणपतीचं मंदिर दिसतंय. पण पहिला आम्ही गाईमुखाचं तीर्थ घेतल्यानंतर मग पुढे जाणार गणपतीच्या दर्शनाला. तर हे गाईमुखाचं मुखाचं पाणी येतं, कुठून येतं कुणाला माहिती. नाही पुढे जा की पुढे जा, ये लवकर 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 ये. गणपतीची आणि हे आहे महाद्वार.
मम्मी कुठे गेली? चल चला. तर या ठिकाणी आता आम्ही दर्शनाला आलोय रांगेने आणि इथं आम्हाला कमीत कमी 2 ते 3 तास मी, मम्मी आणि श्रुतिका सगळे आलो आणि खूप सारंग आणि सारंगी चाललेत पाळीमध्ये दर्शन रांग. Stop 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 stop.
मेरे अम्बे भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती जय माँ, हे दरबारा वाली आरती जय माँ। काहे दी मैया तेरी आरती बनावा, काहे दी मैया तेरी आरती बनावा।
तर मंडळी, तुम्ही कळसाचं दर्शन घेऊ शकता. तर तुमच्यासाठी खास मी आता कळसाचं शूटिंग करतोय.